शिवसेना पक्षाने उमेदवारी नाकारली तर अपक्ष निवडणूक लढविण्याची तयारी, संदेश माने यांची स्पष्ट भूमिका. खोपोली प्रभाग क्रमांक 2 मधून सुशिक्षित महिला योगिता संदेश माने निवडणूक लढविणार. खोपोली नगरपरिषदेची निवडणूक जसजशी जवळ येऊ लागली आहे, तसतसे निवडणुकीचे वारे फिरू लागले आहे. विविध प्रभागातील अनेक राजकीय इच्छुक उमेदवार पक्षाने उमेदवारी नाकारल्यास काय निर्णय घेणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. सध्या शहरात इच्छुक उमेदवारांचे अर्ज भरण्याची प्रक्रिया सुरू असून पक्ष निर्णय देईल तो देईल, पण निवडणूक लढविण्यासाठी इच्छुकांची जोरदार तयारी सुरू आहे. खोपोलीतील प्रभाग क्रमांक 2 मधून सुशिक्षित व अभ्यासू तसेच सामाजिक कार्यात नेहमी अग्रेसर असणारे युवा नेते संदेश माने हे आमदार महेंद्र थोरवे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेना पक्षात काम करत आहे. त्यामुळे यांच्या पत्नी योगिता संदेश माने यांनी प्रभाग क्रमांक 2 मधून निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार असल्याचे स्पष्ट केले आहे. संदेश सुधाकर माने हे खोपोलीतील प्रभाग क्रमांक 2 वासरंग गावात अनेक वर्षापासूनचे रहिवासी आहेत. प्रभागामध्ये अनेक सामाजिक कार्यातून सक्रिय समाजसेवा करत असतात. या प्रभागामध्ये लहानपण गेल्याने जन्मभूमीच्या प्रत्येक व्यक्तीशी, विषयांशी आणि घटनेशी त्यांना आपुलकी आणि आपलेपण जाणवत असतो. जन्मभूमीच्या प्रती आयुष्यात प्रत्येक भारतीयांनी आपलं कर्तव्य पार पाडावे म्हणून समाजात ते नेहमी जागृती करत युवा पिढीला आपल्या सोबत घेऊन सामाजिक कार्य करत असतात. आपल्या प्रभागात काहीतरी बदल आणि विकास हा व्हायला पाहिजे म्हणून नवीन तरुणांना ही संधी भेटली पाहिजे म्हणून त्यांनी अनेक युवा मित्र या विचारातून घडवली आहेत. प्रभाग 2 मधूनच परिवर्तन घडवण्यासाठी सर्वसामान्य बुद्धिजीवी, संवेदनशील, अभ्यासू, कष्टकरी, चाकरमानी व अन्य कुटुंबाला प्रतिनिधित्व करण्यासाठी योग्य पर्याय म्हणून योगिता संदेश माने यांच्या रूपाने उमेदवार मिळावा म्हणून अनेकजण त्यांच्याकडे अपेक्षेने पाहत आहे. याकरिता एक पाऊल समाजासाठी, एक पाऊल बदलासाठी, नफा नाही, समाजहित हेच आमचं तत्व असल्याच्या प्रतिक्रिया सामाजिक कार्यकर्ते संदेश माने यांनी देत सर्वसाधारण महिला आरक्षणातून योगिता संदेश माने यांची उमेदवारी जाहीर केली आहे. तसेच पक्षाने उमेदवारी नाकारली तर अपक्ष निवडणूक लढविण्याची तयारी केली असल्याचे संदेश माने यांनी स्पष्ट भूमिका मांडली आहे.